यावर्षी ऐन मे महिन्यात कोसळणाऱ्या वळीव पावसानं अनेक विक्रम मोडले आहेत. त्यामुळं एरवी एक जूनपासून सक्रिय होणारा जिल्हा प्रशासनाचा आपत्ती व्यवस्थापन विभाग मे महिन्यातच सतर्क झालाय. गेल्या चोवीस तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी वीस पूर्णांक चार मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. त्यामध्ये सर्वाधिक ब्याऐंशी पूर्णांक चार मिलीमीटर पाऊस गगनबावडा तालुक्यात पडलाय. अगदी पावसाळ्यातही बरेचदा कोरड्या राहणाऱ्या हातकणंगले तालुक्यात चोवीस पूर्णांक सहा मिलीमीटर तर शिरोळमध्ये चोवीस पूर्णांक सात मिलीमीटर पाऊस झालाय. सध्या जिल्ह्यातील तेरा बंधारे पाण्याखाली आहेत, तर राजाराम बंधाऱ्यावर पंचगंगेची पाणी पातळी वीस फुटांवर आहे. मे महिन्यातच राधानगरी धरणात चार पूर्णांक अठरा टी एम सी पाणीसाठा आहे. त्यामुळं जलसंपदा विभागाला यंदा धरणातील पाणीसाठ्याचं नियोजन करताना अधिक काळजी घ्यावी लागणार आहे.
गेल्या सत्तर ते ऐंशी वर्षात मे महिन्यात असा पाऊस अनुभवला नाही असे म्हणणारे अनेक जण भेटतील. जून महिना सुरू होण्यापूर्वीच यंदा मान्सूनपूर्व वळीव पावसानं संपूर्ण महाराष्ट्राला तडाखा दिलाय. Kolhapur आतही गेले आठवडाभर वळीव पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. त्यामुळे जिल्ह्यातील सर्वच तलाव आणि नदी नाल्यांची पाणी पातळी वाढली आहे. आज सकाळी आठ वाजता पंचगंगा नदीची पाणी पातळी वीस फूट तीन इंच होती. तर गेल्या चोवीस तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी वीस पूर्णांक चार मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. त्यामध्ये सर्वाधिक ब्याऐंशी पूर्णांक चार मिलीमीटर पाऊस गगनबावडा तालुक्यात तर सर्वाधिक कमी म्हणजे पाच पूर्णांक चार मिलीमीटर पाऊस चंदगड तालुक्यात झालाय. Kolhapur जिल्ह्यातील तेरा बंधारे अजूनही पाण्याखाली असून राधानगरी धरणातील पाणीसाठा चार पूर्णांक अठरा टी एम सी इतका आहे. जलसंपदा खात्याच्या धोरणानुसार पंधरा ऑगस्टपर्यंत धरणातील पाणीसाठा पन्नास टक्के असला पाहिजे, पण यंदा मे महिन्यातच राधानगरी धरणात पन्नास टक्के पाणीसाठा झालाय. वळीव पाऊस संपल्यानंतर यंदा लगेचच मान्सूनच्या पावसाला सुरुवात होईल. यावर्षी सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडण्याची शक्यता असल्यानं Kolhapur जिल्ह्याला महापुराची भीती आहे. अशावेळी राधानगरीसह जिल्ह्यातील सर्वच धरणातील पाणीसाठा अतिरिक्त होणार नाही याची काळजी घेणं गरजेचं असणार आहे. कारण मुसळधार पावसामुळे महापुराची परिस्थिती उद्भवली आणि त्याचवेळी धरणातून पाणी विसर्ग सुरू झालं तर महापुराचं संकट गंभीर बनू शकतं. दरम्यान Kolhapur आणि सांगली जिल्ह्याच्या महापुराला कारणीभूत असलेल्या अलमट्टी धरणातील पाणी विसर्गाबद्दल नुकतीच महाराष्ट्र आणि कर्नाटकातील वरिष्ठ अधिकाऱ्यांची समन्वय बैठक झाली. अलमट्टी धरणातून कधी आणि किती पाणी सोडलं जाईल याची पूर्वसूचना वेळेवर महाराष्ट्राला दिली जाईल. तसंच पंधरा ऑगस्टपर्यंत अलमट्टी धरणातील पाणी पातळी पाचशे सतरा मीटरपर्यंत ठेवली जाईल असं ठरवण्यात आलंय. तसंच पूर काळात हिप्परगी धरणाचे दरवाजे उघडे ठेवले जातील, रिअल टाईम डेटाबेस यंत्रणा सुरू केली जाईल असं निश्चित करण्यात आलंय. एकूणच यावर्षीच्या वळीव पावसानंच शासन प्रशासनाला जागं केलं असून पावसाळ्यात संभाव्य mahapur टाळण्यासाठी यंत्रणा कामाला लागली आहे.